नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू आज 4 मे 2024 दुपारनंतर महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7580 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सुपर क्वालिटी कापूस 7595 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि पुढील पावती बघा, आज महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज सर्वोच्च दर गेलेला आहे सुपर क्वालिटी कापूस 7615 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7600 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7595 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7590 रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील पावती बघा, सुपर क्वालिटी कापूस 7550 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7600 रुपये क्विंटल.